विधी अधिकारी गट अ महाराष्ट्राच्या आदिवासी विकास विभागात एक खूप प्रतिष्ठित पद आहे, बरोबर? तर आज आपण याच परीक्षेचा संपूर्ण अभ्यासक्रम अगदी सोप्या भाषेत उलगडून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आणि हो, हे सगळं आपण कुठून तरी ऐकून नाही सांगत. ही माहिती थेट आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेच्या अधिकृत अधिसूचनेवर आधारित आहे. म्हणजे एक एक शब्द, एक एक तपशील शंभर टक्के खरा आणि विश्वासार्ह आहे. चला आता बघूया परीक्षेची रचना नेमकी कशी आहे. ओके, तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी या पदाचं महत्त्व काय आहे ते समजून घेऊ. मग परीक्षेचं स्वरूप कसं आहे, त्यानंतर मुख्य अभ्यासक्रम काय आहे, चालू घडामोडींचा अभ्यास कसा करायचा आणि सगळ्यात शेवटी तयारीसाठी एक परफेक्ट रोडमॅप. चला मग सुरुवात करूया पहिल्या मुद्द्यापासून. विधी अधिकारी हे पद इतकं महत्त्वाचं का आहे आणि काय आहे या पदाची नेमकी जबाबदारी? हे बघा, हे फक्त एक सरकारी पद नाहीये. ही एक खूप मोठी जबाबदारी आणि संधी आहे. आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेमधली ही भूमिका थेट आदिवासींच्या हक्कांशी आणि विकासाशी जोडलेली आहे. म्हणजे कायद्याच्या ज्ञानाचा वापर करून त्यांच्या जीवनात एक सकारात्मक बदल घडवण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. बरं, आता वळूया परीक्षेच्या पॅटर्नकडे. म्हणजे नियम काय आहेत, रचना कशी आहे, निवड नेमकी कशी होणार, हे सगळं समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. एकूण दोनशे गुण. लेखी परीक्षेसाठी आहेत तब्बल दोनशे गुण आणि हेच गुण ठरवणार आहेत की पुढच्या टप्प्यात कोण जाणार. त्यामुळे या भागावर आपलं सगळं लक्ष केंद्रित करायला हवं. हे बघा, इथे दोन मुख्य टप्पे आहेत. पहिली आहे लेखी परीक्षा, दोनशे गुणांची. सगळे प्रश्न ऑब्जेक्टिव्ह म्हणजे मल्टिपल चॉईस असतील आणि वेळ फक्त एक तास. यातून पुढे गेल्यावर दुसरा टप्पा आहे मुलाखतीचा, जी चाळीस गुणांसाठी असेल आणि ती एक प्रकारची व्यक्तिमत्व चाचणी असणार आहे. आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, नेगेटिव्ह मार्किंग. हा शब्द ऐकला की थोडी भीती वाटते, बरोबर? याचा सरळ अर्थ आहे चुकीच्या उत्तरासाठी मिळालेल्या गुणांमधनं गुण कापले जाणार. त्यामुळे अंदाजे उत्तरं देण्याचा मोह टाळावा लागेल. किती गुण कापले जाणार? तर प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी एक चतुर्थांश म्हणजे पॉईंट ट्वेंटी फाईव्ह गुण वजा होतील. याचाच अर्थ काय, ज्या उत्तराची शंभर टक्के खात्री आहे फक्त तेच प्रश्न सोडवणं हेच शहाणपणाचं ठरणार आहे. अचूकतेला खूप महत्त्व आहे इथे. ओके, तर मग आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, अभ्यासक्रम. आपल्याला नेमकं काय वाचायचं आहे, कोणते कायदे आणि अधिनियम या परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत? चला बघूया. ही बघा, ही आहे अधिकृत यादी. बघून थोडी मोठी वाटतीये नाही का? पण अजिबात घाबरू नका. आपण काय करणार आहोत तर अभ्यासाच्या सोयीसाठी याचे छोटे छोटे गट पाडून हे सगळं व्यवस्थित समजून घेणार आहोत.
चला, पहिला गट बघूया, घटनात्मक आणि प्रशासकीय कायदे. ह्यात काय काय येतं? तर भारतीय राज्यघटना, मानवी हक्क संरक्षण अधिनियम, प्रशासकीय कायदा आणि माहितीचा अधिकार अधिनियम. हे सगळे कायदे म्हणजे प्रशासनाचा पाया आहेत, त्यामुळे हे तर आपल्याला पक्के करावेच लागतील. आता पुढचा गट, आणि हा या पदासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे मालमत्ता आणि जमीन कायदे. विचार करा, आदिवासींच्या जमिनीच्या हक्कांचे बहुतांश विषय याच कायद्यांच्या अंतर्गत येतात. म्हणजे मालमत्ता हस्तांतरण अधिनियम, भूसंपादन अधिनियम, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता, या सगळ्यावर आपली पकड एकदम घट्ट असायला हवी. आता जो बदल मी सांगणार आहे तो या परीक्षेमधला सगळ्यात मोठा गेम चेंजर आहे. लक्ष देऊ नका. आपले जे जुने फौजदारी कायदे होते, I P C, C R P C, Evidence Act, ते आता बदलले आहेत. त्यांच्या जागी आता आपल्याला अभ्यास करायचा आहे नवीन संहितांचा: भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम. हा बदल अजिबात विसरू नका. सगळा फोकस या नवीन कायद्यांवर हवा. बरं, फक्त पुस्तकातले कायदे वाचून भागणार नाही. अभ्यासक्रमाचा एक भाग असा आहे जो सतत बदलत राहतो, तो म्हणजे चालू कायदेशीर घडामोडी. इथे तुमचं पुस्तकी ज्ञान नाही, तर तुमची सजगता तपासली जाणार आहे. मग यात काय बघायचं? तर तीन मुख्य गोष्टी. एक, सार्वजनिक महत्त्वाच्या विषयांवर सुप्रीम कोर्टाने नुकतेच दिलेले निकाल. दोन, जनहित याचिका, कायदेशीर मदत, लोक अदालत यांसारख्या संकल्पना. आणि तीन, महिला, मुलं आणि दुर्बल घटकांसाठी आलेले नवीन कायदे किंवा जुन्या कायद्यांमधले बदल. म्हणजे कायदा व्यवहारात कसा वापरला जातो हे इथे पाहिलं जाईल. आणि ही सूचना तर अगदी मनावर कोरून ठेवा. अधिसूचनेत स्पष्ट लिहिलंय, अभ्यासक्रमात जेवढे पण कायदे, नियम आहेत, त्या सगळ्यांची फक्त आणि फक्त लेटेस्ट म्हणजे नवीनतम सुधारित आवृत्तीच वापरायची आहे. चुकूनही जुन्या पुस्तकांमधून अभ्यास करू नका. ओके, तर या सगळ्या चर्चेचा सार काय? आपल्या तयारीसाठी सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे कोणते? चला, एका सोप्या रोडमॅपमध्ये हे सगळं पटकन बघून घेऊया. हे तीन मंत्र आपल्या तयारीसाठी कायम लक्षात ठेवा. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा, B N S, B N S S आणि बी एस ए या नवीन संहितांवर पूर्ण कमांड मिळवा. दुसरा, निगेटिव्ह मार्किंग आहे, त्यामुळे वेगाच्या मागे न लागता अचूकतेवर लक्ष केंद्रित करा. आणि तिसरा, कोणताही कायदा फक्त घोकंपट्टी करून वाचू नका. तो कायदा आदिवासींच्या हक्कांशी आणि विकासाशी कसा जोडला जातो हे समजून घ्या. हीच समज आपल्याला इतरांपेक्षा वेगळं ठरवेल. तर आता आपल्यासमोर अभ्यासक्रम स्पष्ट आहे, परीक्षेचं स्वरूप स्पष्ट आहे.